हजार तेवीस पंचवीस रोजी दुपारी अंदाजे तेरा तीस वाजेच्या दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिल्वर रंगाची इर्टिगा कारमध्ये दोन इसम मलकापूर ते बुलढाणा रोडवरून स्वतःच्या गाडीत गाडी क्रमांक एम एच वीस जी व्ही सतरा एक्क्याऐंशी यात छत्रपती संभाजीनगर येथे भरपूर प्रमाणात नगद रोकड घेऊन जात असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्यानंतर मी व माझ्या स्टाफसह आम्ही बोदवड नाका या ठिकाणी नाकाबंदी आयोजन केले. त्या दरम्यान सदरची गाडी मिळून आली. त्यात दोन संशयित इसम मिळून आले. संशयित इसमांकडं विचारणा केली असता गाडीत कॅश असल्याबाबतची खात्री पटली. कॅशबाबत त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. त्यानंतर सदरचा परिसर हा गर्दीचा असल्याकारणाने आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलीस स्टेशन या ठिकाणी माननीय तालुका दंडाधिकारी तहसीलदार साहेब तसेच नायब तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे दोन शासकीय पंच आणि सदरच्या रकमेचं मोजण्याकामी मशीनसह स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा मलकापूर येथील दोन अधिकारी बोलवण्यात आले. त्यानंतर पंचांसमक्ष सदरची सदरच्या गाडीची झडती घेण्यात आली. सदरच्या गाडीत असलेली कॅश इन कॅमेरा बाहेर काढण्यात आली. त्यानंतर इन कॅमेरा सदरची गाडी सदरच्या गाडीची पूर्ण झडती घेऊन जी कॅश मिळाली त्या कॅशचं मोजन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांथ्रू करण्यात आलं. सदरची कॅश एक कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपये मिळून आलेले आहेत. गाडीतील संशयित इसमांना कोणत्याही प्रकारे कॅशबाबत प्रभावीपणे त्यांची बाजू मांडता आली नाही. सदरची कॅश जप्त करण्यात आलेली आहे, त्याचा पंचनामा करण्यात आलेला आहे आणि सदरची कॅश जिल्हा कोषागार अधिकारी कोषागार बुलढाणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. तसेच सदर कॅशबाबत तपास कामी आयकर विभाग नागपूर यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सदर कॅश कुठून आली व कोठे चालली होती, कोणाकडे चालली होती व कोणी ती कॅश दिली होती मलकापुरातून, याचा तपास दोन संशयित ताब्यात घेतलेले आहेत, त्यांच्याकरवी आम्ही करत आहोत. तसेच सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब तसेच माननीय पुल अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब, बुलढाणा चार्ज मलकापूर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली व यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास कारवाई सुरू आहे. सदर कारवाईमध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक गणेश गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ishwar Varge, police head constable Shyam Shirsat, police head constable Shyam Kaple, police constable Shaikh Asif, police constable Charkhe, police constable Manoj Kumar Kumale, police constable Yogesh Tayde, police constable Kailas Sonawane, police constable Pravin Gavai, police constable Suraj Chaudhari आदींनी सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.